तुम्हाला माहीत आहे का की मकर संक्रांतीचा सण नेमका का साजरा करायचा? कथा नक्की पहा. मकर संक्रांती हा एक कापणीचा सण आहे, जो दरवर्षी 14 जानेवारी रोजी साजरा केला जातो, जेव्हा सूर्य मकर राशीत किंवा संस्कृतमध्ये मकरमध्ये प्रवेश करतो, तो दिवस चिन्हांकित करत असतो. सूर्याच्या या हालचालीला संक्रांती म्हणतात. म्हणूनच या सणाला मकर संक्रांती नाव देण्यात आले आहे. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK 24, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा जिवंत होतात. UTHINK 24, जिथे विचारांना उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हिवाळ्याचे समाप्तीचे आणि वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक म्हणून लांब दिवस आणि लहान रात्रीची सुरुवात देखील आहे. मकर संक्रांतीचे महत्त्व चांगल्या पिकासाठी, निसर्गाचे आभार मानण्यासाठी आणि समृद्धीचे स्वागत करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. याला सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे. हे लक्षणीय का आहे याची काही प्रमुख कारणे येथे आहेत. कापणीचा उत्सव. शेतकरी चांगल्या पिकासाठी सूर्य आणि पृथ्वीचे आभार मानतात. सांस्कृतिक एकता. भारतामधील विविध राज्ये त्यांच्या अनोख्या पद्धतीने मकर संक्रांत साजरी करतात, एकतेला प्रोत्साहन देतात. धार्मिक महत्त्व. गंगेसारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापांची शुद्धी होते असे मानले जाते. मकर संक्रांत कशी साजरी केली जाते? लोक मकर संक्रांत अनेक उत्साही मार्गांनी साजरी करतात. उडणारे पतंग. आकाशात रंगीबिरंगी पतंगांनी भरलेली आहे. ही मुले आणि प्रौढांसाठी एक मजेदार क्रियाकलाप आहे. विशेष अन्न तयार करणे. गूळ आणि तिळापासून बनवलेल्या मिठाई, जसे की तिळगुळाचे लाडू, आनंद पसरवण्यासाठी सामायिक केले जातात. पवित्र स्नान आणि प्रार्थना. अनेक नद्यांमध्ये पवित्र स्नान करतात आणि सूर्यदेवाला प्रार्थना करतात.
बोनफायर आणि नृत्य. भारताच्या काही भागांमध्ये बोनफायर आणि लोकनृत्य हे उत्सवाचा भाग आहेत. ज्योतिषशास्त्रीय महत्त्व. हे सूर्याच्या उत्तरेकडील प्रवास म्हणजे उत्तरायण दर्शवते, जो हिंदू परंपरेत एक शुभ काळ मानला जातो. अनेक लोकांचा असा विश्वास आहे की हा कालावधी नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी आदर्श आहे. उत्सवाचे प्रतीक. सण अशा सकारात्मकता आणि समृद्धीचे प्रतिनिधित्व करतो. हीच वेळ आहे राग सोडण्याची, इतरांना क्षमा करण्याची आणि नवीन कापणीची, नवीन सुरुवात करण्याची. मकर संक्रांतीशी संबंधित विधी. सूर्यपूजा, सूर्यदेवाला प्रार्थना करणे. नदी स्नान, आत्मा शुद्ध करण्यासाठी गंगा, यमुना किंवा गोदावरी यासारख्या नद्यांमध्ये पवित्र स्नान करणे. धर्मादाय आणि देणगी, गरजूंना अन्न, कपडे आणि पैसे वाटप. मकर संक्रांतीचे पारंपरिक पदार्थ. तीळ गूळ लाडू, उबदारपणा आणि आरोग्यासाठी तीळ आणि गूळ घालून बनवलेले लाडू. पुरणपोळी, महाराष्ट्रात लोकप्रिय असलेली गोड भाकरी. खिचडी, तांदूळ आणि मसूर घालून बनवलेला एक चवदार पदार्थ, विशेषतः उत्तर भारतात. पोंगल, तामिळनाडूमधील गोड किंवा चवदार तांदळाचा पदार्थ. मॉडर्न डे सेलिब्रेशन म्हणजे पतंग उडवण्याच्या स्पर्धा जागतिक आकर्षण ठरल्या आहेत. लोक कौटुंबिक मेळावे आयोजित करतात आणि उत्सवाचे पदार्थ सामायिक करतात. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सर्जनशील संदेश, शुभेच्छा आणि उत्सवांच्या प्रतिमाने गुंजतात. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. लोक एकमेकांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा आणि प्रेम आणि आनंदाचे प्रतीक म्हणून मिठाईची देवाणघेवाण करा. तुम्ही तुमच्या प्रियजनांना शुभेच्छा पाठवू शकता, जसे तुमचे जीवन आकाशातील पतंगासारखे रंगीबिरंगी हो. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आनंदाचा आणि विपुलतेचा हा सण एकत्र साजरा करूयात. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. सूर्य तुम्हाला यश, आनंद आणि समृद्धी देईल. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. हा कापणीचा हंगाम तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबासाठी आनंद आणि नशीब घेऊन येवो. ही मकर संक्रांत प्रेम, हशा आणि स्वादिष्ट मिठाईने साजरी करा. मकर संक्रांतीला पतंग का उडवतो? पतंग उडवणे ही मकर संक्रांतीशी संबंधित एक मजेदार परंपरा आहे. हे भूतकाळ सोडून जाण्याचे आणि सकारात्मकतेचे स्वागत करण्याचे प्रतीक आहे.
नवीन हंगामातील तेजस्वी सूर्यप्रकाशाचा आनंद घेण्याचा हा एक मार्ग आहे. वेगवेगळ्या राज्यांमध्ये मकर संक्रांती, जसे पंजाबमध्ये लोहरी, बोनफायर, पारंपरिक गाणी आणि नृत्यांसह साजरा केला जातो. तामिळनाडूमध्ये पोंगल, शेतकरी सूर्यदेव आणि गुरांची पूजा करतात. पोंगल नावाचा एक विशेष पदार्थ तयार करतात. आसाममध्ये माघ बिहू, यामध्ये सामुदायिक मेजवानी, खेळ आणि पारंपरिक नृत्य आहेत. महाराष्ट्रामध्ये तिळगुळ घ्या देव गोड गोड बोला, मिठाई घ्या गोड बोला या म्हणी लोक तिळगुळाच्या लाडूंची देवाणघेवाण करतात. मकर संक्रांतीबद्दल मनोरंजक तथ्ये. गुजरातमध्ये मकर संक्रांतीला पतंग उत्सव म्हणून ओळखले जाते, जिथे दरवर्षी आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव आयोजित केला जातो. या दिवशी अन्न आणि वस्त्र दान केल्याने चांगले कर्म प्राप्त होते असे मानले जाते. तीळ आणि गूळ हिवाळ्यात शरीराला उबदार ठेवण्यास मदत करत असल्याने हा दिवस आरोग्याच्या फायद्यासाठीही महत्त्वाचा आहे. भारतातील सणाची यादी. निष्कर्ष: मकर संक्रांती हा आनंद, स्वादिष्ट भोजन आणि चैतन्यपूर्ण परंपरांनी भरलेला सण आहे. हे आपल्याला निसर्गाच्या आशीर्वादाबद्दल आभार मानण्याची आणि इतरांमध्ये आनंद पसरवण्याची आठवण करून देतो. यावर्षी पतंग उडवून, मिठाई वाटून आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन साजरा करूयात. हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.